संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे गुरुवारी दिनांक एकोणतीस रोजी माजी सैनिकांचा महामेळावा. माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन जत तालुका आजी माजी सैनिक कल्याण संघटना जततर्फे गुरुवारी दिनांक एकोणतीस रोजी सैनिकांचा तुकाराम बाबा महाराज मठात महामेळावा होणार आहे. अध्यक्षस्थानी जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बबनराव कोळी, उपाध्यक्ष सुभेदार मेजर सिद्धू गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. मेळाव्यास उपविभागीय पोलीस अधिकारी अजित कुमार नष्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, जत तहसीलदार जीवन बनसोडे, संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे, हबप माननीय तुकाराम बाबा महाराज, जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, तपोवन चिक्कलगी तालुका मंगळवेढा मठाधिपती हबप तुकाराम महाराज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आजी माजी सैनिकांच्या विविध अडचणी यावेळी सर्व माजी सैनिक मांडणार आहेत. यावेळी विजय कुरणे, बाळासाहेब दादासाहेब भोसले, आर ए स्वामी, आकाराम बिसले, भाऊसाहेब पाटील, दीपक खांडेकर, सतीश शिंदे, नानासाहेब कुटे, आबासाहेब सय्यद, धानाप्पा बिराजदार, आकाराम गायकवाड, संजय धुमाळ, चन्नप्पा आवटी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
एकोणतीस फरवरी दोन हजार चोवीस रोजी जत तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांचा एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर असोसिएशन जततर्फे सैनिक महामेळावा आयोजित करण्यात येत आहे. त्यातमध्ये मुख्य अध्यक्ष कर्नल भीमसेन चौधरी साहेब, सांगली जिल्हा सैनिक अधिकारी, हे आपल्या जत तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांना मार्गदर्शन करतील. हा सैनिक महामेळावा तुकाराम महाराज मठावरती अ, गुड्डापूर रोडवरती आयोजित करण्यात येत आहे. तरी सर्व आजी माजी सैनिकांनी आपला सहपरिवार कुटुंबासह या सैनिक मेळाव्यासाठी योगदान देऊन प्रीतिभोजनाचा आनंद घ्यावा, ही जत तालुका आजी माजी सैनिक संघटनेकडून विनंती आहे. धन्यवाद.
आज श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी अ, जत तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांचा विचारविनिमय बैठक या ठिकाणी पार पडली आणि ह्याच अनुषंगाने तालुक्यातले सर्वच सैनिक बांधव एकत्र येण्याचा एक स- योग या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तर ह्या सर्वांचं श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने सर्वांचं सर स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की आज जो तालुक्यातल्या विविध वेगवेगळ्या माध्यमातून गेले अनेक वर्ष देशाचे संरक्षणाच्या अ, साठी हे सर्व आजी माजी सैनिक अ, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये सक्रिय असतात, त्यांच्यामुळे आज आपण सुरक्षित आहोत. त्यांचा ह्या ठिकाणी जो भव्य मेळावा होतो यासाठी श्री संत बागडे मानवमित्र संघटना, श्री संत बागडे पाणी संघर्ष समिती वतीने मी खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना माझी विनंती की आपण देखील सर्वांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
आज दिनांक सत्तावीस रोजी तुकाराम महाराज बाबा यांच्या मठावरती आमच्या तालुक्याचे सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्यात आमच्या तालुक्याचे अध्यक्ष बबनराव कोळीसाहेब आणि जे संघटनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी बाबांच्या मठावरती बाबांच्या उपस्थितीत आम्ही आज एकोणतीस तारखेला जो महामेळावा होणार होता त्या मेळाव्यानिमित्त जी आज मीटिंग आज फायनली मीटिंग पार पडली आणि एकोणतीस तारखेला जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्याला आमचे कर्नल चौधरी साहेब, चौधरी साहेब हे येणार आहेत. त्यांच्या प-, बाकी प्रमुख उपस्थित आहेत जतचे तहसीलदार साहेब, संघचे तहसीलदार साहेब, उमदीचे एफ पी I साहेब, जतचे पी I साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा बागडेबाबांच्या मठामध्ये पार पडणार आहे. संख गोंधळ संख आसंगी रोड बाबा मठ या ठिकाणी एकोणतीस तारखेला बहुसंख्य माजी सैनिकांनी सहपरिवार हजर राहण्याची विनंती करावी.
सत्तावीस तारखेला तुकाराम बाबा महाराजांच्या मठामध्ये आजी माजी सैनिक संघटनेची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये एकोणतीस तारखेला भव्य मेळावा घ्यायचं ठरवलं. जत तालुक्यातील आजी माजी जेवढेही आपल्या तालुक्यात आहेत त्या सर्वांनी एकोणतीस तारखेला ठीक दहा वाजता बाबा मंगल कार्यालयामध्ये सर्वांनी उपस्थित राहून कर्नल चौधरी साहेब इथं उपस्थित राहणारे सांगलीचे सैनिक कल्याण बोर्डाचे अधिकारी आहेत, त्यांनी आपली समस्या सोडवणार आहेत. काही समस्या आपली फौजींची असतील त्यांनी ते समस्या आहे ते लिखित रूपामध्ये आपल्याजवळ सदस्य सदस्याजवळ द्यायचं आहे आणि आपण सदस्यांनी सर्वांनी तेवढं लक्षात घेऊन एकोणतीस तारखेला विथ फॅमिली या बाबल मंग बाबा मंगल कार्यालयामध्ये उपस्थित राहून बहुसंख्याने उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी. आजी माजी सैनिक संघटना हे जत तालुक्यामध्ये कार्यरत आहे, तरी सर्वांना विनंती आहे सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा आणावी म्हणून मी आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं सर्वांना एकदा विनंती करत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.